हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात channel B.
नमस्कार. महापालिकेच्या मिशन अँड व्हिजन या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागामध्ये इलेक्शन लढवताना आपली भूमिका काय आहे या संदर्भात आपली भूमिका आणि आपले विचार मांडण्यासाठी प्रभाग क्रमांक बाराच्या काँग्रेसच्या उमेदवार स्वालिया बागवान आज या माझ्यासोबत आहेत. आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी स्वालिया बागवान यांना विचारू इच्छितो की या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक बारामध्ये निवडणूक लढवण्यापाठीमागचं आपलं कारण काय, काय कारण होतं की आपण त्याच्यामुळे ही निवडणूक लढवण्यासाठी प्रवृत्त झालं?
नमस्कार, माझं नाव स्वालिया साहिल बागवान. मी प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण महिला ब मधून काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. तर आमचे गेल्या नऊ वर्षात झाले निवडणुका झालेलीच नाही आहे.
बरं.
त्याच्यामुळे प्रभागातील अनेक समस्या तसंच आहे. तिच्यात गटर्स आहे आणि रस्ते आहे, पाणी पुरवठा आहे, ते कामं मी सगळे करण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि लेडीज लेडीजसाठीही अनेक कामं आहेत, त्यां त्यांच्यासाठी रोजगार आहे.
ठीक आहे, ही सगळी प्रयत्न तुम्ही करणार आहे. त्याच्याबरोबर तुमच्या प्रभागामध्ये मंडई आहे किंवा महालक्ष्मी मंदिर आहे, त्या संदर्भात काय विचार केलेला आहे?
भाजी मंडईतून त्यांच्यासाठी छत करायचं आहे, स्वच्छतागृह करायचं आहे.
महालक्ष्मी मंदिराच्या संदर्भात तुमच्या काय काय डोक्यामध्ये प्लॅन आहे?
प्रभाग क्रमांक बारामध्ये पश्चिम भारतातले सर्वात मोठे आणि प्राचीन मंदिर म्हणजे श्री महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर आहे. ते मंदिरमध्ये सगळे अनेक भाविक आणि पर्यटक येतात. त्यां त्यांच्यासाठी मी अनेक सुविधा करणार आहे. तिच्यात लेडीजसाठी मी स्वच्छतागृह करणार आहे आणि पार्किंगची सुविधा करणार आहे. त्यांना व्यवस्थित दर्शन मिळावं ह्यासाठी मी काम करणार आहे. त्याचप्रमाणे तिथे महिलांसाठी मी एक स्वतंत्र हॉस्पिटल करण्याचे प्रयत्न करणार आहे.
आपल्या प्रभाग क्रमांक बारामध्ये जी ज्येष्ठ नागरिक आहे त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे?
आपले प्रभागमध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी मी वॉकिंग ट्रॅक आणि विरंगुळा केंद्र करणार आहे.
प्रभागामध्ये आपल्या काही गार्डन्स पण आहेत, त्या गार्डनच्या संदर्भात काही योजना आपल्या डोक्यामध्ये आहेत का?
आमच्या प्रभागा प्रभागामध्ये जे गार्डन्स आहे, जे बंद अवस्थेमध्ये आहे, त्यांना मी व्यवस्थित करून त्यांचा सुरुवात करणार आहे.
ओके.
अ, शहर विकासाच्या संदर्भात काही डोक्यामध्ये अजून काही प्लॅन आहेत का?
आमचे नेते बंटी पाटील साहेब यांनी अनेक जाहीरनामा केलेले आहे. त्याच्यात लेडीजसाठी, महिलांसाठी खूप काय काय काम आहेत आणि सुविधासाठी आहे. त्यांच्यासाठी के एम टीचे बस सगळे फ्रीमध्ये करण्याचं आहे आणि पिंक बस विद्यार्थिनीसाठी केला केलेला आहे. ते
सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे तुमचा.
हां,
ठीक आहे. आणि अ, राजकारण किंवा समाजकारणाचे तुम्हाला काही पार्श्वभूमी आहे का? काही हिस्ट्री आहे का तुमच्या घरामध्ये?
मी आत्ता नवीनच निवडणुका लढवत आहे. माझे सासरे रहीम बागवान, त्यांनी सामाजिक कार्य आणि निव निवडणुकीमध्ये पंचवीस वर्ष वर्ष झाले ते निवडणुकीमध्ये आहे आणि सामाजिक कार्य पण ते करत आहे. त्यांच्या त्यांच्यामुळे मी निवडणुकीला उभारली आहे.
सभागृहामध्ये गेल्यानंतर महापालिकेच्या सभागृहामध्ये वेगवेगळ्या शहराच्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला बोलावं लागतं, तर त्या शहराच्या प्रश्नासंदर्भात काही अभ्यास वगैरे काही केलेला आहे का? शहरात आता मेन प्रश्न कुठले कुठले आहेत असं तुम्हाला वाटतं?
आपल्या शहरमध्ये म्हणजे रोड्स रोड्स बरोबर नाही आहे. रोड्स करायचे आहे, कचरा आणि पार्किंगची खूप सुविधा करायचं करायला पाहिजे इकडे.
अं, शहरातील तुमच्या प्रभागातल्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल, काय अपील करणार?
मी आपले प्रभागातील सगळे काम करणार आहे. त्याचसोबत आपले Kolhapur शहरातलेही अनेक काम आहेत, त्यां त्यांच्याकडेही मी लक्ष देणार आहे. प्रभाग क्रमांक बारामधले सगळे काम मी शंभर टक्के करणार आहे. ते करेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आहे.
तर अ, प्रभाग क्रमांक बारामधील काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या या होत्या स्वालिया आझिम बागवान. अ, सासरे रहीम बागवान आणि पती आझिम बागवान यांच्या पाठबळावर त्या निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसचा जाहीरनामा घेऊन त्या जनतेसमोर चाललेल्या आहेत आणि काँग्रेसच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बारामध्ये ज्या काही समस्या आहेत, भाजी मंडई असेल किंवा तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवण्याचं उद्दिष्ट असेल, शहर कचरामुक्त करण्याचं उद्दिष्ट असेल, जी काही उद्दिष्ट असतील ती सगळी उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आणि प्रभाग क्रमांक बारा हा जो मंडईनं घेरलेला प्रभाग आहे तो कचरामुक्त आणि स्वच्छ करण्यासाठी म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीत प्रयत्न करणार, नियोजनबद्ध काम करणार, अशा प्रकारची ग्वाही स्वालिया बागवान या उमेदवारांनी आता आपल्यासमोर दिलेली आहे. सोळा तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल आणि त्यानंतर महापालिकेमध्ये तिथली जनता कुणाला पाठवते हे चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद.
हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात channel B.